G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यात मॅनेज टेंडर स्कॅम उघड करणार, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांचे वक्तव्य. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या ग्रामपंचायतीच्या नागरी सुविधा निधी डीपीडीसी मधून सिमेंट रस्ता अनधिकृतरित्या शासन निर्णयाला डावलून सिमेंट रस्ता देता येत नसताना आर्थिक लाभापायी जिल्ह्यात टेंडर स्कॅम सुरू आहे व ही चैन मोठ्या स्वरूपाची आहे. त्याचा आपण तात्काळ आढावा घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सर्व विभाग, जलजीवन मिशन, कृषी विभाग, सर्व वन विभाग, ग्रामपंचायत स्तर निविदा मागील 3 वर्षाच्या केवळ तीनच सहभाग दाखवणे, एकाच खात्यातून EMD tender fees भरणे, एकाच IP ॲड्रेसवरून टेंडर लावणं हे भरणं स्कॅम आहे, ज्यामुळे अनेक गरजू टेंडर भरू शकत नाहीत. उघड्या डोळ्यांनी विविध विभाग शासनाच्या निधीवर डल्ला मारत आहेत. आपण सगळ्या विभागाकडून ई निविदा संचिका मागवल्यास हे सिद्ध होईल की याची चौकशी करून तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि नागरी सुविधा अंतर्गत मोठ्या ग्रामपंचायतीला वाटप केलेल्या निधी अंतर्गत सिमेंट रस्त्यांचा शासन निर्णय पाहून कामे थांबवावीत आणि शासनाच्या निधीवर डल्ला मारणाऱ्या सगळ्या यंत्रणांमधील मॅनेज टेंडर स्कॅम व आर्थिक संगनमत करणारे सगळे अड्डे उद्ध्वस्त करावेत, अशी मागणी हिंगोली जिल्हा अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राजकुमार इंगोले, जिल्हा कार्याध्यक्ष हिंगोली, सिद्धधन गायकवाड, जिल्हा महासचिव हिंगोली, योगेश नरवाडे, युवा जिल्हा अध्यक्ष हिंगोली, राजू कांबळे, तालुका अध्यक्ष कळमनुरी, रोहन पंडित, समन्वयक विकास अनुसूचित जाती महासचिव, संतोष इंगोले, बबलू पोघे, बाबूराव महाजन, दादाराव खंदारे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Start.
आज हिंगोली जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत अनेक विषयांवरती चर्चा झाली. जिल्ह्यामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे DPDC अंतर्गत ग्रामपंचायतीमधील नागरी सुविधामध्ये सिमेंटचे रस्ते करता येतात का? जर करता येतात तर कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या नियमाच्या आधारे करता येतात, याचं उत्तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मागितले. या पाठीमागचं कारण असं आहे की जिल्हा परिषदेचे सीओ, जिल्हा परिषदेचे अधिकारी अत्यंत मुजोर पद्धतीनं गेली एका वर्षापासून या प्रकरणामध्ये, डोंगरखड्याच्या प्रकरणामध्ये मुजोरी पद्धतीनं वागत आहेत. त्याच्या अनेक तक्रारी देऊन सुद्धा आम्हाला गेली माहिती अधिकारमध्ये सुद्धा नागरिक सुविधामध्ये सिमेंट रस्ते करता येतात का किंवा नाही करता येत, याचं हो किंवा नाहीमध्ये सुद्धा उत्तर हिंगोलीच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेलं नाही. म्हणून तेच मार्गदर्शन आम्हाला व्हावं, त्यावरती उत्तर भेटावं, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी हिंगोली साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे. जर याचं उत्तर आम्हाला नाही मिळालं तर येणाऱ्या काळात तीव्र पद्धतीने धरणे आंदोलनाचा इशारा सुद्धा आज या चर्चेमध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलेला आहे. हे बंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.